Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
शेवगावचे ग्रामदैवत असलेल्या हजरत सय्यद सोनेमिया वली साहेब यांच्या यात्रोत्सवाचे औचित्य साधून शेवगाव शहरातील दुआ फाउंडेशन व नाईकवाडी मोहल्ला मित्रमंडळाने राबविलेल्या रक्तदान शिबिराच्या स्तुत्य उपक्रमास रक्तदात्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी तब्बल 70 रक्तदात्यांनी रक्तदान केले. दुआ फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी यावेळी डीजे सारख्या व इतर करमणुकीच्या कार्यक्रमांना फाटा देऊन अनावश्यक खर्च तर टाळला, शिवाय सामाजिक उपक्रमात रुची दाखविणाऱ्या दुआ फाउंडेशनने आज रक्तदान शिबिराचे आयोजन करून स्तुत्य उपक्रम राबविला आहे. अहिल्यानगरच्या अष्टविनायक रक्तपेढीचे राकेश परभणे, अनिल ढोबळे, जनसंपर्क अधिकारी संदीप पाटोळे यांचे पथकाने रक्तदान स्वीकारले. दुआ फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी स्वतःपासून रक्तदानास प्रारंभ केला. यावेळी अनेक जणांनी जोडीने रक्तदान केले. या प्रसंगी दुआ फाउंडेशन व नाईकवाडी मोहल्ला फ्रेंड सर्कलचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.